काय वाटतं की पुण्यात सर्वात जे काही डर्टी अगर एरिया जर असेल तर wagholi आहे. म्हणजे.
आणि आपण जे स्टेटमेंट केलेलं आहे की wagholi हे डर्टी गाव आहे, तर ते कुणामुळे आहे याचा खुलासाही आपण एकदा करावा. नमस्ते, मी रामकृष्ण हेमचंद्र सातव पाटील. माझी इच्छा आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देण्याची तर भरपूर आहे, परंतु काल परवाच आपल्या गावामध्ये आपल्या पुणे शहराचे आयुक्त श्री नवलकिशोर रामसाहेब आले होते आणि त्यांच्या काही स्टेटमेंट्समुळं व्यथित होऊन शुभेच्छांच्या आधी काही गोष्टींवरती चर्चा किंवा काही गोष्टी बोलल्या पाहिजेत. wagholi गाव डर्टी होण्यामध्ये कोण जबाबदार आहे? इथलं प्रशासन जबाबदार आहे, नागरिक आहेत, लोकप्रतिनिधी आहे किंवा अजून कोणी? त्यामुळं 30 जून 2021 रोजी महानगरपालिकेमध्ये wagholi गावचा समावेश झाला. या 3.5 वर्षामध्ये wagholi गाव येथील लोकप्रतिनिधी, सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक यांनी खूप चांगल्या प्रकारे कचऱ्याचा गंभीर प्रश्न त्याही काळात वाघोलीमध्ये होता, परंतु ह्या प्रश्नावरती मात करण्यासाठी सर्व नागरिकांनी, लोकप्रतिनिधींनी, समाजसेवकांनी गावातील ह्या समस्येवरती खूप चांगलं काम त्या काळात केलेलं होतं. एकूण 54 कर्मचारी फक्त स्वच्छता या एका गोष्टीवरती वाघोलीमध्ये काम करत होते, जे की त्या काळामध्ये संपूर्ण मी म्हणेल महाराष्ट्रामध्ये अशी कुठलीही ग्रामपंचायत नव्हती की जिच्याकडं कचऱ्यावरती, स्वच्छतेवरती काम करणारे एवढी मॅनपॉवर आणि एवढ्या मशिनरीज, गाड्या असतील अशी wagholi ही एकमेव ग्रामपंचायत होती. आणि मग त्या काळामध्ये आम्ही PMRDAच्या माध्यमातून 2 कचऱ्यावरती प्रक्रिया करणारे प्रकल्पही मंजूर करून घेतले होते. त्या प्रकल्पाचं कामही प्रलंबित होतं, ते काम चालू होतं. त्याच पिरियडमध्ये गाव हे महानगरपालिकेमध्ये गेलं आणि गावाच्या खऱ्या अर्थाने विकासाला खीळ बसली. त्यातूनच हे कचऱ्याचे, ड्रेनेजचे रस्ते राहिले, त्या रस्त्यांची कामं पूर्णत्वास केली नाही. त्यामुळं ट्रॅफिकचा असेल, इतर अनेक प्रॉब्लेम्स ह्या भागामध्ये तयार झाले. आज जवळपास 64 महिने झाले wagholi गाव हे महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये. मग या 64 महिन्यामध्ये साहेब तुम्ही आम्हाला सांगा की महानगरपालिकेच्या माध्यमातून गावामध्ये कुठली कुठली विकास कामं आपण केलीत? स्रोताप्रमाणे अर्धी ड्रेनेज लाईन होती, ती आम्ही 2018मध्ये आवळवाडी ग्रामपंचायतच्या मदतीने त्या भागातून आम्ही 9 किलोमीटर लांबीची ड्रेनेज लाईन उर्वरित गावासाठी केली आणि ड्रेनेज पाणी साचतंय. आम्ही सातत्याने माझ्या गावातील सर्व प्रतिनिधी असतील, समाजसेवक असतील, नागरिक असतील, सोसायट्यांचे चेअरमन्स असतील, सातत्याने आपला महानगरपालिकेचा पाठपुरावा करत आहोत की त्या राहिलेल्या थोड्याशा ज्या कनेक्टिव्हिटी, त्या थोड्याशा ज्या गटर लाईन्स ज्या आहेत त्या पूर्ण करून द्या, आम्ही संपूर्ण 100% गटरमुक्त होऊ. परंतु मागच्या 5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्या पालिकेकडनं आम्हाला पाठिंबा मिळाला नाही, आमच्या तक्रारींकडं आपण कुठल्याही प्रकारे लक्ष दिलं नाही, म्हणून आज मोठ्या प्रमाणामध्ये गटाराचं इथं साम्राज्य मातलेलं आहे.
मग मला साहेब सांगा की मागच्या 64 महिन्यामध्ये महानगरपालिकेने आमचं गाव ताब्यात घेतल्यानंतर करोडो रुपये दरवर्षी आमच्या गावातील जो प्रॉपर्टी टॅक्स आहे तो आपण कलेक्ट करत आहात आणि त्या बदल्यामध्ये आपण आमच्या गावामध्ये सुखसुविधा मिळवण्यासाठी, देण्यासाठी किती निधी इथं टाकलात, गटारावरती किती काम केलं, ट्रॅफिकवरती किती काम केलं, कचऱ्यावरती किती काम केलं, ह्याचा आराखडा आपणच द्यावा. आपण इथं साधारणतः 2018 ते 20 मध्ये कलेक्टरही होतात. कलेक्टर असताना नक्कीच wagholi गाव आपल्या कार्यक्षेत्रामध्ये येत होतं. तर मग आपल्याला गावच्या प्रश्नांची त्याही काळात जाण होती, तर त्या काळात आपण गावासाठी काय केलं? आज आयुक्त असताना आपण काय करताय, किंवा येणाऱ्या काळामध्ये आपण वाघोलीसाठी आपल्याकडं कुठला कॉन्क्रीट प्लॅन असणार आहे की जेणेकरून आपण ह्या वाघोलीचा जो इन्फ्रा आहे, इथला जो व्यापार आहे, इथल्या ज्या रहिवासी सोसायटी आहेत किंवा इतर इथले जे व्यवसाय आहेत, इथले जी लोक आहेत, ह्यांच्या विकासासाठी, गावच्या डेव्हलपमेंटसाठी आपण काय करणार आहात? आणि हे डर्टी गाव जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे असेल तर हे गाव अजून चांगलं किंवा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तर कशा घालवणार आणि कसं चांगलं हे करणार हे तुम्हीच सांगा. आमच्या दृष्टीने आमचं गाव हा आमचा अभिमान आहे, आमचा स्वाभिमान आहे. आम्हाला आमचं गाव नक्कीच नेहमीच प्रिय राहिलेलं आहे आणि गावच्या विकासासाठी आणि गाव पुण्याच्या नकाशावरती पुण्याचं उपनगर म्हणून एक नंबरला नेण्यासाठी मी, माझे सर्व सहकारी, आमच्या गावातील सर्व समाजसेवक, सर्व लोकप्रतिनिधी इथून पुढं नक्कीच तळमळीने काम करू आणि नक्कीच पुण्याच्या, भारताच्या आणि जगाच्या नकाशावरती इथून पुढेही wagholi गाव हे स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं आणि नंबर 1 वरती राहील हे मी माझ्या गावातल्या नागरिकांना, रहिवाशांना ग्वाही देतो.